ये बा प्रिया ये. आहेत का मॅडम? आहेत काय? मॅडम आहे पण पेशंट आहेत, तर तुम्ही नाव लिहून द्या इथे. नंबर पाहून घ्या तुमचा किती आहे काय आहे तर. असं काय लय पेशंट आहेत काय? पहा ना तुम्ही नाव वगैरे लिहून घ्या ना. लिहा मग. हां बाई नाव लिहा मग माझ्या सुनीचं, प्रिया मंगेश मजाकी.
ओके ओके, मजाकी का? बरं. हां मावशी, तुमचा 13वा नंबर आहे, बसा तुम्ही तोपर्यंत.
आता माहिती तेरावा आहे का वा? माय बाई, आता कोणता नंबर चालू आहे तर?
आता 10वा सुरू आहे.
हो का, हो काय, बरं बरं, मग तीनच नंबर राहिले, दोनच समजा, 13वा तर आमचाच आहे. बरं बरं, बसतो ना मग. हा प्रिया बस ना, बस त्या बेंचावर. काही खाता का तू? पाणी गिनी पिता काय?
नाही नाही, मी काही खात नाही, मला नाही काही खा वाटत, कसं तरी होऊन राहिलं.
आता कसं तरी कसं तरी ऐकून जरा बोर झाली बाई मी. डॉक्टरींना पाहिल्याशिवाय काहीच सांगू शकत नाही आपण. उभीच राहतं काय, पाय दुखतील ना?
नाही, राहते मी उभी. कोमल, ते 4 नंबर रूमच्या पेशंटला झाली का डिलिव्हरी झाली?
हो झाली ना डिलिव्हरी, नॉर्मल झाली.
हो का? बापरे, पेशंट खूप वीक होतं, म्हटलं नॉर्मलची शक्यता कमी आहे. खूप त्रास होतो जाण तिला, मला वाटतं मॅडम सिजरच करतात की काय.
नाही नाही, मॅडमनी सिजर नाही केलं, मॅडम शेवटपर्यंत वाट पाहिली मॅडमनी, नॉर्मल झाली.
हो का? काय झालं का तिला? मुलगा झाला का मुलगी?
हा मुलगी झाली तिला.
हो का गं? अरे वा, तिची आई दिसली म्हणजे पेढे मागते मग मी तिच्या आईला.
हो देणार म्हणे ना तिची आई, मला पण म्हणे देणार म्हणे, पूर्ण दवाखान्यात पेढे वाटणार म्हणे.
<laughs>
आज सुट्टी मागून घे मग रवी तू. हां सर आली की सुट्टीचं बोलून घे तू. हो ना गणेश भाऊ, सुट्टी भेटली पाहिजे राजा मुली. माझ्या मावास बहिणीचं लग्न आहे आणि कसं मागच्या महिन्यात खूप सुट्ट्या लागल्या आहे. आता या महिन्यात तर सर नाहीच म्हणून राहिले. कसं यावेळी महिन्यात दवाखाने पॅक आहे, त्याच्यानं आता काय मी आता सरांशी बोलून पाहावं लागेल. भेटते भेटते, सर तसे चांगले आहेत रे, दिलदार आहेत, बोलून पाहिजे.
गंगा मजाके, जाऊ शकतो तुम्ही आतमध्ये.
आ झालं काय? बरं बरं, चालो प्रिया चाल, आला आपला नंबर. हो आई चला चला. अरे मावशी इकडे आहे कॅबिन मॅडमचं. अ मा इकडे आहे काय? मला माहित नव्हतं. इकडे आहे व प्रिया, ये इकडे चल.
या या मावशी.
<laughs> डॉक्टर मॅडम, माझ्या सुनीला आणलं म्या, तिची किती तब्येतच खराब आहे.
हो का? बरं बरं, चेक करून सांगते मग. ये ये ग समोर ये, काय होत आहे तुला?
मॅडम मला नाही का खूप असं म्हणजे कसं तरीच होत आहे. आता माहिती कसं तरी सांगता का त्या मॅडमने? मॅडम तुम्हाला सांगतो ना, बोर झाली मी, 2 दिवस झाले कसं तरी कसं तरी करते मैसून, कसं तरी काय होते इले सांगा बरं मॅडम तुम्हीच. आम्हाला ते समजलं नाही कसं तरी म्हणजे काय होते तर सांगतच नाही, फक्त विचारत मध्ये कसं तरी होते.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे ना, मी विचारते. ये कसं तरी म्हणजे काय होत आहे तुला?
मॅडम, मला खूप थकल्यासारखं वाटत आहे, विकनेस खूप जाणवत आहे मला आणि चक्कर येत आहे. काही खावंच नाही वाटत, अजिबात नाही. भूक लागते कधीतरी, पण असं म्हणजे डोळे भरून, म्हणजे असं ताटाकडे बघितलं ना तसं म्हणजे डोळ्यात बसते ते अन्न, काही खावंच नाही वाटत मला.
अच्छा, वॉमिटिंग वगैरे होते का तुला?
नाही मॅडम, तसं तर नाही.
अच्छा, ठीक आहे, आपण चेक केल्यानंतर सांगते मी तुला. तुझी पिरियड वगैरे रेग्युलर आहे का?
नाही मॅडम, म्हणजे रेग्युलर आहे माझी पिरियड, पण म्हणजे ह्या महिन्यात थोडंसं अनरेग्युलर झाली, म्हणजे आले नाही अजूनपर्यंत.
अच्छा, किती दिवस झाले नाही आली?
जवळपास महिनाच होऊन राहिला.
काय? अरे बापरे, तुला नेहमी रेग्युलर पिरियड आहे, आता 2 महिने होऊन राहिले तुला पिरियड नाही आला. मग इतका दिवस थांबले तुम्ही तरी पण काही चेक वगैरे केलं होतं का घरी? प्रेग्नन्सी टेस्ट वगैरे केली होती का?
हा, नाही मॅडम, तसं काही नाही आहे.
तू टेस्ट केली नाही, तुला कसं माहीत मग तसं काही नाही आहे तर?
नाही, म्हणजे मला असं काही जाणवून नाही राहिलं ना.
अगं, तसं जाणवत असते का ते इतक्या लवकर चेक केल्याशिवाय? घरी किट वगैरे मिळते तर प्रेग्नन्सी किट, त्याच्यावर टेस्ट करायचं असतं. मग तू आजकाल तर पोरी लगेच घरी टेस्ट करून घेतात, नंतर आमच्याकडे येतात. तर ठीक आहे, ये तू झोप, मी पाहते.
मॅडम, पण मला विकनेसच खूप आहे ना, खूपच कसं तरी होऊन राहिलं मॅडम.
हो, ठीक आहे, ठीक आहे. विकनेस पण होते, लांब तुझा चालला जाते तो. ठीक आहे, एवढी काळजी नको करू, चालला जाते, दूर चालला जाते विकनेस. मावशी, तुम्हाला मेडिसिन वगैरे लिहून देते मी थोडंसं. हिच्या म्हणजे विकनेस वगैरे आहे हिला, तर थोडंसं लिहून देते. ते तुम्ही पहिले घेऊन या बरं, म्हणजे सलाईन पण द्यावं लागेल हिला. विकनेस आहे ना हिला, तर सलाईन देऊन देते मी आधी. टेस्ट पण करून घेते हिची आणि मग सलाईन पण लावून देऊ आपण. तर तुम्ही थोडंसं घेऊन या बरं मेडिकलवरून मेडिसिन.
मॅडम, तुम्ही चेक नाही केलं, पहिले गोळ्याच लिहून देता का? पहिले चेक तर करा.
मावशी, त्या चेक केल्यानंतर त्या गोळ्या वेगळ्या असतात, त्यानंतर दिली मी तुम्हाला. पण हिला खूप विकनेस आहे, तर त्याचं तुम्ही घेऊन या आधी. सलाईनची एक बॉटल घेऊन या आणि घेऊन या बाकी सर्व. मग नर्स सलाईन लावून देईल.
मॅडम, सलाईन लावणं गरजेचंच आहे का?
मी चेक केल्यानंतर तुम्हाला पक्कं सांगते, पण कसं आहे, जर तुम्ही नाही लावली असेल तर तुम्हाला उद्या परत सलाईन लावायसाठी यावंच लागेल.
असं काय? बरं बरं, द्या ना मग लिहून.
हो, घेऊन या. आपलंच मेडिकल आहे, घेऊन या तिथून.
गड्या, अशी डॉक्टर तर पहिल्यांदाच पाहिली मी. चेक नाही केलं आणि काही बरे म्हणते मेडिसिन घेऊन ये. नाही माय बाई, काही भरोसा नाही राहिला माय आजकाल. काय सांगते काय माहिती सुनीले, काय आहे माय, चेक नाही करू राहिली. जातच नाही मी. मी म्हणते एकखट्टे आणीन सऱ्या गोळ्या. जातच नाही. मॅडम, राहू द्या मॅडम, मी एकखट्टे आणीन ना सऱ्या गोळ्या, मग जाईन ना मी. माझ्याकडे चेक करा ना.
Okay, no problem, no problem. ठीक आहे, ये ये, तू झोप.
काय झालं मॅडम? चेक केलं का तुम्ही माझ्या सुनीले? काय झालं?
<laughs> काय मावशी, तुम्ही इतक्या बुजुर्ग असून तुमच्या लक्षात पण नाही आलं. पेढे वाटा पेढे, आता आजी होणार आहे तुम्ही.
ओ my, खरंच? आजी प्रिया, <laughs> प्रिया, पाहे हो प्रिया, मला लक्षातच नाही आलं बिचारे. प्रिया, डॉक्टर मॅडम सांगतात ते खरं सांगतात काय व? हो आई. <laughs> हा मॅडम, हा मॅडम, द्या आता लिहून द्या, लिहून गोळ्या लिहून द्या, सलाईन लिहून द्या, टाणीच्या बाटल्या गिटल्या लिहून द्या. जेवण नाही करत नाही सून, चांगली जेवली पाहिजे, अंगात ताकद आली पाहिजे. <laughs> लयच आनंद झाला मॅडम मला.
हो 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 मावशी, हो हो, लिहून देते मी, लिहून देते. आता सुनीची चांगली काळजी घ्या, तिला चांगलं फल फ्रूट्स पालेभाज्या वगैरे खायला द्या. एक्सरसाइज वगैरे रोज करू देत जा. म्हणजे आता 3 महिन्यापर्यंत एक्सरसाइज वगैरे नका करू देऊ, पण थोडंसं म्हणजे असं तर सध्या तिचं सर्व ठीक आहे, पण थोडंसं म्हणजे चालणं फिरणं वगैरे चालू द्या. म्हणजे कसं चालेल फिरेल तिला कसं जेवण पण जास्त धकेल ना, बसून बसून जेवण पण धकत नाही. आणि तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. आता समजा एक महिन्याच्या उपर झाला असणार, 1.5 महिना 2 महिने होऊन राहिले, तर नंतर आपण ती सोनोग्राफी पण करून टाकू. 8 दिवसांना या तुम्ही, या गोळ्या संपल्या म्हणजे मग आपण सोनोग्राफी करून टाकू तिची पहिली सोनोग्राफी.
हा हा मॅडम, हो चालते ना मॅडम, चालते. हो, द्या लिहून गोळ्या.
हो हो, देते देते.